माणूस आहे. लोकांना तर सोडा, त्याने आता पत्रकारांना पण धमकी देण्यास सुरुवात केलेली आहे. रामविचारचे संपादक विजय सकलेचा, जगमित्रचे संपादक भुतेकर, आपण त्यांना विचारू शकतात की त्यांना डायरेक्ट म्हटलं की 23 नंतर तुला बघीन येऊ. अशा असंख्य लोकांना गुंडागर्दी करणे, दादागिरी करणे, लोकांना धौस देणे, झडपणे. एखादा कार्यकर्ता माझ्यासोबत सोशल मीडियावर व्हायरल झाला की मला त्याला जायचं, त्याला उचलून आणायचं आणि त्याला दमदाटी द्यायची. परवा एक ऑटो रिक्षामध्ये प्रचार करताना काही असेच लोक बिचारे मग त्या ऑटो रिक्षावर मला मतदान करा म्हणून डान्स करत होते, त्यांनाही दमदाटी दिलेली. नेहरू रोडला पण एक व्यापाऱ्याला पण दमदाटी दिली. म्हणजे त्या व्यापारी बिचारे घाबरतात, त्यांचं नाव देऊ शकत नाही. आणि काल रात्रीपासून या शिंदे गटचे कार्यकर्ता पोलिंग चीटच्या नावाने पोलिंग चीट सोबत 2000, 5000 रुपये प्रत्येक घरात दिलेले आहे. आणि मला उशीर माहिती पडल्यानं मी रात्री कलेक्टरला पण तक्रार केलं. आता रितसर तक्रार करतो. आज त्याने सोमनाथ जलगावमध्ये पैसे वाटप केलं, अंकर देवाल आपला हे अंतरवालीमध्ये त्याने पैसे वाटप केले. दम दाटी दर पैशाच्या जोरावर निवडून यायचं असं त्यांना वाटतंय. पण हम लोग त्याला कोणत्याही परिस्थितीत त्यांचे प्रयत्न सक्सेस होऊ देत नाही. म्हणून मी आज कलेक्टरला बोललो. ऑब्झर्वर साहेब काही कुठं बाहेर आहे, मला आज संध्याकाळी उद्या भेटणार आहे. आता हे तक्रार झाली, मी SP पण तक्रार करतो. पोलीस प्रशासनाने असे गुंडा एलिमेंट जे आहे त्यांना त्यांच्यावर तुम्ही पायबंद करावे, हे पण बोलणार आहे. आणि आता एक सुरू नवीन झाला की आधार कार्ड जमा करू लागले, वोटिंग कार्ड जमा करू लागले आणि पैसे देऊन मतदान करायला भाग पडणार किंवा मुस्लिम समाज किंवा दलित समाज किंवा ख्रिश्चन समाजाचे लोक मतदानाला कोणत्या प्रकारचे त्यांना येऊ देणे नाही, येऊ द्यायचे नाही, असाही प्रयत्न चालू आहे. ठीक आहे, आम्ही आमच्या लेवलवर करणार आहे, पण आम्ही इलेक्शन कमिशनरना पूर्ण डिटेल बोलणार आहे. माझी जालन्याच्या सुजाण जनताने एवढंच बोलायचं आहे की हे लोक काही नसताना एवढं गुंडागर्दी, दादागिरी आणि बोगस काम करू लागले. हे तर येत नाही, पण चुकून जर आले तर तुमची अवस्था काय होणार? आता हे लोक यांना बिहार करायचा प्रयत्न चालू आहे. जर या लोकांनी बिहार करले तर उद्या तुमच्या मुलांचा लेकांचं काय भविष्य राहणार? योग्य निर्णय घ्या, अशा गुन्हेगार लोकांना भयमुक्त करा. मी एकच म्हणतो, सेठ है तो सेफ है.